कार्यकर्ता काय आमचा कुठं सापडलेला नाही, बघूया कुठं सापडतोय का आता पुढे. मी पहिल्यांदा आलोय, त्याच्यामुळे मला ह्यांच्याबरोबर जायला पाहिजे.
आषाढी वारीला विठुरायाच्या दर्शनाला जायला सगळ्यांनाच जमत नाही, त्यासाठी हा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी. रामकृष्ण हरी.
स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या एपिसोडमध्ये. आणि आज आपण पंढरपूरला आलोय. सकाळी 3:30 वाजता सुटलेलो गावातनं, 225 किलोमीटरचा प्रवास करून आता आलोय. आता वाजले किती? वाजले किती? 9:30 वाजले. सकाळी 5ला निघलेलो बाहेर, वाटा चुकत कुणाला तरी विचारत असं आलोय, गुगल मॅपचा वापर करून वगैरे. आता बघूया काय काय विषय होतोय. आधी पहिल्यांदा फडावर जायचं म्हणतात, ऊसाच्या फडात नव्ह, वारकरी संप्रदायाच्या फडात जायचं म्हणतात. तिथनं मग परत विठ्ठल रुक्माई मंदिरला जायचं आहे. चला बघूया आता आपण कुठे जायचं. फडाव
दिंडीला.
हा, गर्दी जोरात आहे इकडे पण.
भाविक लोक भरपूर आलेले आहेत ना.
भाविक आलेत का? 15 लाख गर्दी आहे ना. गर्दी दाखवतो हा, गर्दी समोर बघा, गर्दी दाखवतो. मी पहिल्यांदा आलोय, त्याच्यामुळे मला ह्यांच्याबरोबर जायला पाहिजे. चुकल्या सुधीर बच्चीला का कुठं आहेस, कुठल्या चौकात आहेस, असं तसं, पण भारी वाटते. आता कुठल्या तरी चौकात आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलोय. भावानं लावलं पूर्ण लावलं ना, हे करून लावायचं नाही, लावलंस ते जातील.
लावायचा त्याला बरं
मी पहिल्यांदा आलोय.
लक्षांदा.
किती रुपये पाहिजे?
सौरभ पवार, आपण माईकच्या दिशेने यायचंय, आपले सहकारी वाट बघत आहेत. बाबू सावकार, बाबू सावकार, आपले आजोबा वाट बघत आहेत, आपण माईकच्या दिशेने यायचंय.
मुद्रा माऊली, ढकलाढकली करू नका माऊली. भागवत संप्रदायामधील आपण शिस्तीचे भक्त आहात, पांडुरंगाचे आपण भक्त आहात. आपण गर्दीमध्ये ढकलाढकली करू नका माऊली. रस्त्याच्या डाव्या बाजूने चालत राहायचं आहे माऊली. स्वच्छता राखायची आहे माऊली. आरोग्य सांभाळायचं आहे माऊली. महिला भाविकांना नम्र विनंती आहे माऊली, आपल्या गळ्यातील मौल्यवान सूत्र, दागदागिने, मौल्यवान वस्तू सांभाळा माऊली. माऊली, पोलिसांनी दिलेल्या सूचनेचे पालन करा, त्या आपल्याच हिताचे आहेत माऊली. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
व्हिडिओ चालू करायच्या अगोदर तुम्हाला सांगायचं आहे की आमचे दोन कार्यकर्ते गायब झाले होते. आता ते काय झाला विषय ते तुम्हाला त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघायला लागणार आहे. आपल्या naad o या यूट्यूब चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. छत्रपती शिवाजी चौकात समजलं की आमचे दोन कार्यकर्ते गायब आहेत, त्यामुळे म्हटलं की चंद्रभागेवरती जाऊया, हातपाय धुवूया आणि तिथं थोडंसं थांबूया. गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणात होती की असं समजलं जातं की 15 लाखपेक्षा जास्त लोक तिथं हजर आहेत.
इकडे ये. गर्दी जोरात आहे. थोड्या गर्दीत आलोय आता चंद्रभागेवर. चंद्रभागेचा नजारा तुम्हाला दाखवतो. विषय हार्डच आहे. वडा कुठं लावलं ते आणि शोधायला पाहिजे. वनवास आहे. या तुम्हाला माहित आहे, आम्हाला काय
या की, या की. जा अहो, चला तुमच्या मागणं आम्ही.
काय होईल? मेमरी मेमरी फुल होईल.
अहो किती पण होऊन मेमरी आमची फुल होत नाही का नाही हो?
अहो पैसे दिले 256 GB आहे आपल्याकडे.
होय.
फक्त एवढंच की घाणीतनं जाऊ नको का,
आता येत नाही अहो, वाळवंट म्हणल्यावर घाण आहे.
तर आपण चप्पल घातलेलं नाही.
ह्या माणसाचे पैसे घेऊ नको साहेब, जिल्हाधिकाऱ्यांचा कार्य हे आहे, कार्यकर्ता आहे.
यांचं पैसे घ्या, कोणाचं यांचं तेवढं घ्या, बाकी कोणाचं घेऊ नका.
मला भारी आहे की नाही गोल असा.
अहो नाद करा, त्यातलाच म्हणतो लावूया.
थांबा थांबा एक मिनिट.
ते म्हणले तर नियमात भंग करा नको. लागल्या का व्यवस्थित?
विषय काय झाला, इथं पुंडलिक मंदिर पाशी आलोय काय, कार्यकर्ता कुठं गायब झालाय, त्याला आता शोधायचं चाललंय.
दोघ जण,
कोण कोण आणि कोण आहे
सरदार चौरे आणि राजांना.
तिकडे? तिकडेच दिसला तर कुठे त्याला आता एवढ्या ह्याच्यात ते येतोय कुठं काय माहित.
1 hour later.
अरे न्यायला रे
कार्यकर्ता काय आमचा कुठं सापडलेला नाही. बघूया कुठं सापडतोय का आता पुढे. दोन कार्यकर्ता आमचं कुठं नाहीत. हे कुठलं कुठं म्हटलं आपण, कुठं असणार आहे ती?
गावी जाऊ.
कुठं असणार आहे ती?
कोण नामदेव पायरीजवळ असणार का?
नामदेव पायरी. मोबाईलचं चार्जिंग पण संपत आले, चार्जिंगला कुठे तरी लावायला लागणार आहे. बाबा पुढं लागाय नको, मला काय माहित नाही, आम्ही मागच बरं आहे, काय माहित नाही वगैरे.
पुढं नको
होय कसलं पळत आलेलं माहिती मगाशी, काय काय तुडवते ते बी बघायला नव्हतं.
लय जोरात. अहो ब्रँड बघायचं नसते तेव्हा.
हो काका आलेत काय? जेवण काका आलेत काय? आता पुढं
अरे काय करणार, इथं बी सोडित नाही आता काय करणार?
कोणी काय
नाही सोडित.
वाट नाही आहे इकडे. इकडे पण ब्लॉक आहे, थांबलंय मी ते. एक एक पालखी इकडे सोडायला होतं. कुठल्या महाराजांचा? गल्ली गल्लीतनं जायला लागतंय.
कुठे ना कुठे नेणारच, टेन्शन घ्यायचं नाही.
आता गर्दी चालू होत्या. थांबा मावशी, पोरं गेलीत पुढे आमची.
आता इकडं मेन रोडची गर्दी चालू झाली. आवाज माझा येतो का काय माहित, पण आला सरजा कुठं गायबच झालाय.
अरे नाही, इकडं जायचं नाही, गाडीत नाही. हे इकडे गाडी नाही, तिकडे जायला लागते. पलीकडे आहे की हा दोरी आहे वाटतं. नाही वाटते दोरी आहे.
ह्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे आणि पुढच्या पार्टमध्ये आपण दाखवणार आहे की मंदिरामध्ये व्यवस्थित दर्शन झालं का नाही, आपले कार्यकर्ते भेटलेत का, अजून बऱ्याच गोष्टी आहेत त्या तेवढं बघण्यासाठी आता सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा व्हिडिओला.
दोरी आहे की रे? हे दोरी आहे. ते फक्त येणार म्हणून ते मग रोड बंद आहे.
आणि एक तास लागला असता.